हे ज्वारी तयार होतानाचे महत्त्वाचे क्षण. आभार. आपण श्रावणाची कविता पाहिली. त्या कवितेतलं शेवटचं कडवं होतं, अडे ताटऱ्यात घास, पाजी पाणी श्रावण, गोड आठवणी ठेवूनी, उद्या जाईल श्रावण. श्रावण संपता संपता काय होतं पहा, ज्वारीचे कणसं जे आहे ते कणसं आतमध्ये असतात, त्यात चिकटा पडला असतो आणि तो चिकटा जर त्याच्यावर पाणी आलं नाही तर कणीस तयारच होत नाही आणि ते काम श्रावण करतो. म्हणून माझ्या कवितेतल्या त्या ओळी आहे, अडे ताटऱ्यात घास, पाजी पाणी श्रावण, गोड आठवणी ठेवूनी, उद्या जाईल श्रावण. तो श्रावणाचं पाणी पडते, तो चिकटा निघतो. त्याच्यानंतर मग हे तयार झालेलं आहे, चिकटा निघाला आहे, तयार झालेलं शेत आहे. हे पक्षी पाखरं अन्नाचा प्रसंग आहे, त्याला आपण सोकारी म्हणतो. हे एक. आता तर काय झालं, पूर्वी थ्रेशर नव्हते आणि थ्रेशर आल्यावर काही काही गोष्टी आता कालबाह्य झाल्या. त्यातली ही पहा, कणसं सोंगल्यावर मधात एक खंबा असतो, 4 किंवा 6 बैल जोडतात ते कणसं खाली आणि त्या कणसावर ते फिरवतात ते बैल, याला मळणी म्हणतात. मळणी आहे. आता हा राहिलंच नाही मळणी, त्यामुळे आता जी नवीन मुलं आहे त्यांना मळणीच माहीत नाही काय असते. तर कणसं सोंगले का आपण सरळ थ्रेशरवर नेतो. हा एक आता कालबाह्य झालेला आता प्रकार. त्याच्यानंतर पुन्हा हे मळणी झाली की हवा येईल, हवेचा रूख पाहायचा आणि मग उपनाचं, त्याला उपनणी म्हणतात. हे एक हे ज्वारी तयार होतानाचे काही क्षण. आता हे मळणी आणि उपनणी हे आता राहिलंच नाही, कारण थ्रेशर आलं. थ्रेशर दोन्ही कामं करते. असो, याच्यानंतर मग काय होते, त्या शेतकऱ्याच्या खळ्यात त्यावेळेसची गोष्ट, आता पोती जोरचा भंडार आहे, काही काही जणं करतात, अशी रास पडते, तेव्हा त्याचा आनंद गगनात मावत नाही आणि त्या आनंदानं त्याला नाचावं असं वाटते, गावावं असं वाटते. अशा ही आपली जी नवीन कविता पाहणार आहोत तिची प्रस्तावना. तर त्यावेळेस खळं राहायचे आणि आता हा एक पुन्हा प्रकार राहिलाच नाही. त्या खळ्यावर रासुंडा राहत आहे. रासुंडा म्हणजे ते खळं तयार झालं का जेवण द्यायचं. काही शाकाहारी, काही जणं कोंबडी कापत असत, काही मसुराची वांगी, काही जेवणाचा एक प्रकार. हा आपल्या शेतकऱ्याचा मीट टुगेदर असं म्हणा ना. आता हाही प्रकार बहुधा राहिला नाही. आपण जी कविता पाहणार आहोत त्यातले हे महत्त्वाचे क्षण त्या प्रस्तावनेत, त्या कवितेची प्रस्तावनाच म्हणा. याच्यानंतर ही कविता आपण जी पाहू तिचं नाव आहे पडली खळ्यात माझ्या मोत्याची रास, अशी कविता आहे. पाहू.